शाकाहारी खवय्यांसाठी महाराष्ट्रीयन पदार्थांबरोबरच विविध राज्यातील स्वादिष्ट शाकाहारी डिशेस उपलब्ध केल्या आहेत त्या हॉटेल नैवेद्यमनं. Kolhapur आतील रुईकर कॉलनी छत्रपती संभाजीराजेंच्या स्मारकाच्या बाजूलाच हॉटेल नैवेद्यम ग्राहकांच्या सेवेत रुजू झालं. Kolhapur आतील नामांकित एम एम ग्रुपनं सुरू केलेल्या या हॉटेलमध्ये विविध राज्यांची खासियत असलेले शाकाहारी पदार्थ ग्राहकांना अनुभवण्याची संधी मिळणार आहे. हॉटेल व्यवसायामध्ये स्वतःचा ठसा उमटवलेल्या Kolhapur आतील एम एम ग्रुपतर्फे शाकाहारी खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी Kolhapur आतील रुईकर कॉलनीमध्ये हॉटेल नैवेद्यम सुरू करण्यात आलंय. या हॉटेलच्या ग्राहक सेवेला अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या हस्ते सुरुवात झाली. मंथन फाउंडेशनचे अध्यक्ष मारुती माने, माजी नगरसेविका स्मिता माने यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. नव्या रूपात नव्या ढंगात मात्र ग्राहकांच्या जिभेवर रेंगाळणारी चव कायम ठेवून हॉटेल नैवेद्यम सुरू केल्याचं माने यांनी सांगितलं. या हॉटेलमध्ये पूर्वीप्रमाणेच ग्राहकांना विविध राज्यात लोकप्रिय असलेले शाकाहारी खाद्यपदार्थ चाखायला मिळणार आहेत. तर नैवेद्यमची दोनशे नव्याण्णव रुपयांना मिळणारी स्पेशल प्युअर व्हेज अनलिमिटेड थाळी ग्राहकांच्या पोटाचं आणि मनाचं संपूर्ण समाधान करेल असं अप्पर जिल्हाधिकारी शिंदे यांनी सांगितलं. Special A C dining hall, A C वातावरण आणि फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय, अनुभवी आणि तज्ज्ञ शेफ, नम्र आणि तत्पर सेवा ही हॉटेल नैवेद्यमची वैशिष्ट्ये असल्याचं माने यांनी स्पष्ट केलं. किटी पार्टी, वाढदिवसाची पार्टी किंवा ऑफिस मीटिंगसाठी हॉटेल नैवेद्यममध्ये स्वतंत्र हॉल व्यवस्था उपलब्ध आहे. त्यामुळे आपले छोटे कार्यक्रम किंवा समारंभ या हॉटेलसोबत साजरे करता येणार आहेत. उद्घाटनानिमित्त जिल्हा भूमिलेख अधिकारी शिवाजी भोसले, जिल्हा मुद्रांक अधिकारी बाबासो वाघमोडे, डॉक्टर संजय देसाई, शिवराज देसाई, सुहास लटोरे, माजी नगरसेवक रत्नेश शिरोळकर, वैभव कुसाळे, सुभाष सावंत, प्रकाश माने, मोहन माने, नंदू इंग्रोळे, भास्कर शेळके, संजय शहापुरे यांच्यासह मैत्री कट्टा ग्रुप, कोरगावकर हायस्कूलचे माजी विद्यार्थी आणि ग्राहक उपस्थित होते.